नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. ही भरताची वांगी आहेत, ही भाजून साल काढून घेतले. आपण आता ही मॅश करून घेऊ भरताची वांगी. हे आपण आता भरताची वांगी भाजलेली, तेल लावून भाजली, ती मॅश करून घेतली आहे. आता आपण गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलंय. तेल तापलं की आपण फोडणी करू. वांग्याला तेल लावून भाजून घेतलं होतं गॅसवर ग्रिल ठेवून. आधी आपण कांदा परतू आणि नंतर मोहरी घालू. कांदा आणि जिरं घालू आणि ही आलं लसूण पेस्ट केली आहे, ही आलं लसूण पेस्ट पण घालू आपण. आता यात आलं लसूण पेस्ट घालून झाली आहे, कांदा परतून होत आलाय. आता मोहरी घालू आपण, हिंग आणि हळद घालू. परतून घेऊ सगळं. पण आता हे वांग स्मॅश केलेलं घालू, भाजलेलं भरताचं. आलं लसणामुळे खूप छान स्वाद येतो भरताला.
थोडं तेल घालू आपण. आता तिखट मीठ घालू, मिरची पण घालू शकतो. तिखट एक टीस्पून, मीठ चवीनुसार. आता आपण हलवून घेऊ हे. आपलं आता ऑलमोस्ट भरीत झालेलं आहे. छान त्यात तिखट मीठ मिक्स होऊन चव उतरली की आपण गॅस बंद करू शकतो. आपण वरून पण परत हळद घालू, फोडणीत घातली होती, आणि थोडं तेल घालू आपण अजून. आपलं भरीत आता होत आलंय. आपण वाफ येण्यासाठी झाकण ठेवू थोड्या वेळ. आता गॅस बंद केलाय, वाफ पण आली आहे. एक पाच मिनटं वाफ आणायची झाकण ठेवून. आता आपण सर्व करू शकतो खाण्यासाठी. आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ भरीत. सुकं खोबरं आणि थोडी कोथिंबीर आपण त्याच्यावर घालू. हे आपलं छान स्वादिष्ट असं वांग्याचं भरीत रेडी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज करून पहा. धन्यवाद.